गल्लीपासूनचं दिल्लीपर्यंतचं राजकारण तापलं होतं. महाराष्ट्रातलं राजकारण सुद्धा फिरलं यंदा आणि यंदा मात्र भारतीय जनता पक्षाला धोबी पछाड मिळालंय. मात्र महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या ह्या रस्सीखेचमध्ये महाविकास आघाडीने दारुण पराभव केलाय महायुतीचा. मात्र आता पुढे काय? एक 48 जागांचा निकाल लागला आणि 48 जागांवर नेमकं कोण कोण जिंकलंय आणि कोण कोण हारलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. पहिले सुरुवात करूयात आपण मुंबईच्या जागांपासून. मुंबईची पहिली जागा जी अरविंद सावंत यांनी जिंकली. दुसरी जागा जी जिंकली शिंदे गटाच्या वायकर यांनी अवघ्या 47 मतांनी. तिसरी जागा ती म्हणजे वर्षा गायकवाड यांनी जिंकली आणि निकम यांना हरवलं. चौथी जागा पियुष गोयल यांनी जिंकली. पाचवी जागा ही संजय दीना पाटील यांनी जिंकली आणि सहावी जागा प्रामुख्याची जागा ती जिंकली ती अनिल देसाई यांनी. आणि नंतर वळूयात पालघरमध्ये भाजपने जे तो दारुण पराभव केला असं म्हणता येईल. कल्याण डोंबिवली गेलं ह्या वेळेस शिंदे गटाकडे नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांचा त्या ठिकाणी विजय झाला. त्यानंतर जाऊयात आपण नाशिककडे. नाशिकमध्ये वाजे यांनी गोडसे यांचा दारुण पराभव केला. त्यानंतर दिंडोरीत यंदा मात्र पवारांचा हुकुमी एक्काच चालला. धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये, त्याबरोबरच अनेक अशा श्यामकुमार बर्वे जे होते त्यांचा सुद्धा या ठिकाणी विजय झालेला आहे. म्हणजे एकूणच 3 काँग्रेसकडे सीट ज्या झुकताना दिसत आहेत. भंडारा गोंदिया आणि त्याचसोबतच गडचिरोली इथून सुद्धा congress पार्टी विजय होताना दिसते आणि यावेळेस धानोरकर सुद्धा विजय होत आहेत. सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव होतोय चंद्रपूरमधून. त्यानंतरची जागा प्रामुख्याची जागा ती म्हणजे नागपूरची. नागपूरमध्ये मात्र गड जो आहे तो राहू दिलेला आहे आणि नागपूरमध्ये नितीन गडकरी जे ते विजयी झालेले आहेत. अकोल्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाचा विजय झालेला आहे. मात्र अमरावतीचा गड जो आहे तो ढासाळला आहे आणि अमरावतीमध्ये बळवंत वानखडे हे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. 3 मंत्र्यांचा पराभव झालेला आहे. कोणत्या कोणत्या की भारती पवार, कपिल पाटील व त्याचसोबत दानवे जालन्यामधून. छत्रपती संभाजीनगरमधून खैरेंचा पराभव झाला आणि शिंदेंच्या भुमरेंचा मात्र या ठिकाणी विजयी झाला. ओमराजे निंबाळकर हे धाराशिवमधून जिंकून आले व बीडमध्ये जो आहे तो भाजपचा गड निस्तानाबूत केला पवारांच्या सोनवणे यांनी. नंतरची जागा नांदेड आणि लातूर. यावेळेस भाजपमध्ये काहीच चाललं नाही आणि नांदेड आणि लातूर गेले ते congress पार्टीकडे. वसंत चव्हाण आणि त्याचबरोबर काळगे यांनी विजयी रथ जो आहे तो रोखला भाजपचा. त्यानंतरची जागा म्हणजे परभणीमधून, हिंगोलीमधून आणि यवतमाळ वाशिममधून ठाकरे गटाने आपला ध्वज जो आहे तो पुन्हा एकदा लहरावलेला आहे. देशमुख, आष्टीकर आणि संजय जाधव हे खासदार झाले आहेत. त्यानंतरची जागा म्हणजे सोलापूरची म्हाड्याची. म्हाड्यामध्ये तर तुतारीच वाजलेली आहे, पण सोलापूरमध्ये यंदा congress आलेली आहे. मात्र साताऱ्याचा गड जो आहे तो निसटताना दिसतोय पवारांचा.
मात्र सांगलीमध्ये अपक्ष विशाल पाटील यांनी बाजी मारलेली दिसते. कोल्हापूरचा गड जो आहे तो काँग्रेसकडे गेला आणि छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी जिंकून आले. त्यानंतर पुण्यात यावेळेस मुलींची मुरलीच वाजली, म्हणजे मोहोळ ह्यावेळेस जिंकून आलेले आहेत, इथून हे दिसते. शिरूरमध्ये मात्र अमोल कोल्हेंचा डंका होता, ते एकूणच दिसून आलं. आणि बारामतीचा गड जो आहे तो शरद पवारांनीच राखला. यावरून एक समजतं की महाविकास आघाडी यांनी पूर्णत्व जे वारं आहे ते आपल्याकडे फिरवलेलं होतंच. तुम्हाला काय वाटतंय, कोकणच्या पट्ट्यामध्ये रत्नागिरी महायुतीत चालली आणि रायगड आणि हातकणंगलेसुद्धा महायुतीकडेच गेली. तुम्हाला काय वाटतं, आता पुढे काय होईल सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.